मी
मी सुनेत्रा ajit pawar गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी.
नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtraचा विशेष कार्यक्रम सत्ताकारण. सत्तावीस तारखेपासून आत्ताच्या या घडीपर्यंत बारामतीमध्ये ज्या वेगाने घटना आणि घडामोडी घडतायत त्या बघता अतिशय थक्क करणारा असा हा घटनाक्रम आहे. शरद पवार आपण खचलेले पाहिले, भावूक झालेले पाहिले आणि पुतण्याच्या निधनानंतर, अकाली आणि अपघाती निधनानंतर पहिल्यांदाच त्यांचा कंठ दाटून आला होता. त्यानंतर पवार नेमकं काय करतील, पवार कुटुंबात काय होईल, राजकारणाची पुढची समीकरणं कशी असतील आणि एकंदरच दोन्ही पक्षांचं विलिनीकरण होईल का, ज्याची चर्चा सुरू झाली होती, असे अनेक प्रश्न असताना आज सुनेत्रा पवार यांनी महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. या शपथविधीला शरद पवार जाणार का असा प्रश्न आज त्यांना सकाळी विचारलेला असताना मला याबद्दल कोणतीही माहिती नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं. आणि शरद पवारांची एकंदरच ती जर पत्रकार परिषद आपण पाहिली तर त्यामध्ये त्यांनी योजलेलं आखलेलं काही असेल त्यापेक्षा वेगळं काहीतरी अगदी वेगाने घडतंय हे आपण पाहिलेलं आहे. ajit pawar यांच्या निधनानंतर सुप्रियाताई सुळे यांनी ज्या पद्धतीने एकंदरच त्या सगळ्या अंत्यविधी संस्काराची आणि तिथल्या लोक आलेल्या सगळ्या लोकांची व्यवस्था असो किंवा त्यावेळी एकंदर त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी सूत्र आपल्या हातात घेतलेली पाहिली, त्यांची बॉडी लँग्वेज ज्या पद्धतीची होती, त्यानंतर सुप्रिया सुळे या आपल्या वहिनीला आधार देताना, जय पवार आणि त्यांचे दोन्ही पुत्र पार्थ आणि जय यांना आधार देताना असा सगळ्या दिसल्या. यानंतर नेमकं काय होईल असे सगळे प्रश्न असताना सुनेत्रा पवार खरंच आज शपथ घेतील की नाही याबद्दलही चर्चा होती, पण अतिशय वेगाने या घटना घडामोडी घडल्या आणि त्यांनी शपथ घेतलेली आहे.
यावर प्रतिक्रिया देताना पवार नेमकं काय म्हणाले, सुप्रियाताई नेमक्या काय म्हणाल्या हे आपण बघणार आहोतच. पण एक बाब जी आहे ती स्पष्ट झाली की अजित पवारांबरोबर गेलेला जो नेत्यांचा मोठा वर्ग होता त्यांनी सुनेत्रा पवारांना आपला नेता म्हणून स्वीकारलेला आहे. एकंदरच ह्या राजकारणाच्या सगळ्या घटना घडामोडीवर चर्चा करण्यासाठी माझे सहकारी आणि आमचे पॉलिटिकल एडिटर मनोज भोयर माझ्यासोबत आहेत. मनोज, हे अपेक्षेप्रमाणे होतंय, इतक्या वेगाने होईल असं वाटलं होतं?
अजिबात वेगानं होईल असं वाटलं नाही, पण ते वेगानं व्हावं अशी छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांची इच्छा होती आणि तीच नावं शरद पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये घेतली आहे. यातून खूप वेगवेगळे अर्थ निघतायत, पण आताच्या घडीला राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होण्याचा मान त्यांनी पटकावला आणि तोही इतका मोठा दुःखद प्रसंग त्यांच्या आयुष्यात पवार कुटुंबियावर ओढवला असताना त्यांना ही जबाबदारी पार पाडावी लागते आहे. त्या थेट मुंबईत आल्या, मुंबईतून त्या थेट बारामतीत निघाल्या, मंत्रालयात आल्या नाही, पक्षाच्या कार्यालयात नंतर आल्या नाही. असं वाटत होतं पक्षाच्या कार्यालयात येतील, मंत्रालयात पदभार सांभाळतील, पण यावेळी शनिवारच्या दिवशी इथे तशीही पत्रकारांची काही व्यस्तता इथे फार काही दिसत नाही. या कार्यक्रमाच्या निमित्तानं विधान भवनात, मंत्रालय परिसर आणि राष्ट्रवादी काँग्रेस परिसरात पत्रकार कार्यकर्त्यांची गर्दी दिसत होती. पण आजच्या घडीला आपल्याला इतकं म्हणता येईल की ज्या पद्धतीनं वेगानं घडामोडी घडल्या त्यातून खूप वेगवेगळे अर्थ ध्वनित होतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलिनीकरणाचा मुद्दा हा आता खूप दूर गेलेला आहे. अजित पवार केवळ विलिनीकरणासाठी सहमत होते आणि त्यांचे बाकीचे नेते नव्हते का, हाही एक प्रश्न आहे. पण आतनं जी माहिती सूत्रांकडून मिळाली राष्ट्रवादीच्या, त्यातून हेही आमच्या समोर येत आहे की राष्ट्रवादीचे हेच नेते ज्यांची नावं शरद पवारांनी घेतली या नावांची सुद्धा सहमती होती. पण अर्थात नंतर पुढे काय झालं असतं, राष्ट्रवादीच्या विलिनीकरणानंतर शरद पवार एनडीए सोबत गेले असते का, किंवा महायुतीमध्ये सत्तेसाठी त्यांचा संपूर्ण एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहभागी झाला असता का, याची स्पष्टता कुठे येत नाही. पण ती सुद्धा आली असती, कारण या अगोदर त्यांच्या त्यांचं भाजपसोबत सहमतीचं राजकारण आपण यापूर्वीही पाहिलं होतं, एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा असा आहे यातला की शरद पवार राजकारणातून निवृत्त झाले असते, तसंही त्यांच्या राज्यसभेची मुदत ही संपते आहे. आता हे सगळं होत असताना शरद पवारांच्या कानी का घातलं गेलं नाही, त्यांच्याशी सल्लामसलत का सल्लामसलत का झाली नाही, विचार विनिमय का झाला नाही, तर असे सगळे प्रश्न का उभे होतात? तर प्रतिभा, याची दोन कारणं आपल्याला दिसतात. एक तर अजित पवारांचं ची अचानक एक्झिट, अचानक निघून जाणं, इतकं मोठ्या इतक्या मोठ्या दुःखाला पवार कुटुंबियांना सामोरं जाणं, यातून पवार कुटुंबीय एकत्र आलं. तेही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आधीच त्यांचे दिलजमाई झाले. अजित पवारांच्या बॉडी लँग्वेज मधनं सातत्यानं ते दिसत होतं आणि शरद पवार गटाकडून हे सातत्यानं सांगितलं जात होतं की अ, मुद्द्यावरती अनेक वेळा बैठका झाल्या, अजितदादांची चर्चा झाली. त्यामुळे आताच्या घडीला सुनेत्रा पवार शरद पवारांसोबत न बोलता त्या थेट मुंबईत निघून आल्या, कारण छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी त्यांची मनधरणी केली, त्यांना समजावलं आणि महायुती ही सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अबाधित ठेवण्यासाठी हालचाली पुढे झाल्या आणि त्याचं नेतृत्व अर्थातच सुनेत्रा पवार यांच्या हाती देण्यात आलं. सर्वाधिकार सुद्धा राष्ट्रीय अध्यक्षांचा मुद्दा हा वेगळा आहे, तो पुढे चर्चेला येईलच.
अगदी बरोबर आहे. आपण जर बघितलं गेल्या पाच वर्षातल्या जर घटना घडामोडी बघितल्या तर पवार कुटुंब नेहमी एक प्रकारे ज्या पद्धतीचं वातावरण किंवा ज्या पद्धतीचे स्नेहबंध घट्ट हे आधी होते ते दुरावताना ते ताणले गेलेले दिसून आले. जेव्हा सुनेत्रा पवार या उभ्या राहिल्या खासदारकीसाठी सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये, तेव्हा एक प्रश्न विचारला गेलेला होता शरद पवारांना आणि त्यांनी उत्तर देताना ओरिजिनल पवार कोण असा एक मुद्दा मांडलेला होता आणि सुप्रिया ताईंना म्हणजे सुनेत्रा ताईंना दुखावलेलं होतं. आपण बघितलं त्यावेळी. अनेक वेळा असा प्रश्न आला की अजितदादा आणि शरद पवार यांच्यातला जो ताणलेला ताणलेले संबंध होते ते या लोकसभा निवडणुकीच्या वेळी अतिशय ठळकपणे पुढे आले. परंतु गेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ही दरी सांधली जात होती. कुटुंबामध्ये दोन विवाह सोहळे झाले होते, यावेळी हे कुटुंब एकत्र आलं. शरद पवार, ajit pawar आणि दोन्ही पक्षाचे नेते यांची गोविंद बागेमध्ये सतरा जानेवारीला बैठक झाली आणि दोन्ही पक्ष आता एकत्र येतील अशी सगळी एकंदर परिस्थिती निर्माण होत असताना अचानकपणे जो अपघात घडला त्यांनी सगळ्यांनाच धक्का बसला. अर्थात सुनेत्रा पवार इतक्या तातडीने असा निर्णय घेतील का हे थोडंसं अनाकलनीय सगळ्यांना वाटतंय किंवा अनपेक्षित आहे असं वाटतंय. पण भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने एकंदरच महायुती कायम ठेवण्यासाठी आणि शरद पवार म्हणजे अजितदादा पवार त्यांच्याबरोबर जे आलेले सगळे नेते होते त्यांची परिस्थिती सुद्धा बिकट झाली असती अशा परिस्थितीमध्ये, कारण त्यांना सुनेत्रा सुळेंबरोबर काम सुनेत्रा पवार सुप्रिया सुळेंबरोबर काम करायला लागलं असतं. त्यामुळे हे सगळ्या वेगाने घडामोडी, पडद्यामागची सगळी ही सूत्र ही नेमकं कोण हलवत होतं?
एकतर मी तीन नावं जी घेतली, जी शरद पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये घेतली आणि त्यातून त्यांनी जे काही सुचवायचं जनतेला ते सुचवण्याचा प्रयत्न सुद्धा पुरेपूर केलेला आहे. आता नात्यात निर्माण झाली जी कटुता होती ती आपण पाहिली की मानवी नाते संबंधामध्ये अशा प्रकारची निर्माण झालेली कटुता एका टप्प्यावरती दूरही जाते. पुन्हा एकदा सगळे कुटुंबीय एकत्र येतात. ठाकरे बंधूंच्या या एकत्र येण्यावरूनही आपल्याला हे दिसलेलं आहे की किती लवकर जवळ आले. आणि त्यापूर्वी जर आपण पाहिलं, काही काळ जर आपण मागे सरकवून पाहिला आणि जर आपण मागे गेलो तर आपल्याला लक्षात येतंय की किती अशी विधानं होती बाळासाहेबांच्या स्मारकाबद्दल राज ठाकरे यांनी केलेलं वक्तव्य असेल. पण नंतर आता बाळासाहेबांच्या जयंती दिनी निमित्त जो कार्यक्रम झाला त्यात राज ठाकरे काय म्हणाले की किती दिवस आपण ह्या सगळ्या गोष्टी उकरून काढायच्या, किती दिवस हे सगळं कुथत बसायचं आणि शेवटी हे कुठेतरी विसरायला पाहिजे आणि नवी सुरुवात केली पाहिजे. जे काही व्हायचं ते उद्धव ठाकरे यांना सुद्धा उमगलं असेल आणि मलाही खूप साऱ्या गोष्टी या काळाच्या ओघामध्ये कळून चुकलेल्या आहेत असं होतं. आणि हेच नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पवार कुटुंबियांमध्ये घडताना आपल्याला पाहायला मिळत होतं. आता बारा फेब्रुवारीची एक तारीख ठरली होती असं म्हणतात की त्या तारखेला सगळे एकत्र येणार होते, पण अर्थात याला किती सहमती होती बाकीच्या नेत्यांची हा एक प्रश्न आहे. अजितदादांसमोर कुणाची फारशी बोलण्याची टाप नव्हती. अजितदादा त्या पक्षाचे सर्वोच्च नेते होते, राष्ट्रीय अध्यक्ष होते, राज्याची सूत्र सुद्धा त्यांच्याच हातात होती आणि त्यांच्या समोर फार काही कुणी विरोधात जाण्याची शक्यता नव्हती. आणि मुळात अजितदादांना सुद्धा राष्ट्रवादी वेगळी करण्यासाठी म्हणून छगन भुजबळांनी काही प्रयत्न केले, पटेलांनी काही प्रयत्न केले असंही म्हटलं जात होतं. आणि म्हणून त्यांच्या बोलण्यामध्ये जी धार होती पवारांच्या विरोधातली ती आपल्याला स्पष्ट नंतरच्या काळामध्ये दिसत होती, जेव्हा पहिलं त्यांचं पक्षाचं अधिवेशन झालं, जी काही सभा झाली ती. आत्ताच्या घडीला सुद्धा वेगानं हालचाली होण्याच्या मागचं एक कारण स्पष्टपणे दिसतं की सुनेत्रा पवार मानसिकरित्या तयार नसतील. त्यांचे ज्या व्यक्तीचे पतीच त्यांच्या आयुष्यातनं निघून गेले त्या अत्यंत वेगळ्या परिस्थितीत वाटचाल करत असताना त्यांना हा निर्णय पक्षाचा, पक्षाच्या नेत्यांचा समजून घ्यावा लागला आणि शेवटी त्यात नेते हे यशस्वी झाले आणि लगोलग त्या बारामतीवरून मुंबईमध्ये निघाल्या. विधिमंडळ पक्षाची बैठक झाली, त्याआधीच ठरलेलं होतं, एक शिक्कामोर्तब त्या बैठकीत झालं कारण ती एक वैधानिक प्रक्रिया आहे. आणि त्यानंतर मग शपथविधी सुद्धा पार पडला आणि त्या बारामतीला निघून गेल्या. आता या घडामोडी अर्थातच खूप महत्वाच्या आणि त्यात जर या सगळ्या राजकीय घडामोडीमध्ये शरद पवारांची सकाळची पत्रकार परिषद, बारामतीवरून सुनेत्रा पवार यांचं मुंबईसाठी रवाना होणं, शपथविधीचा कार्यक्रम आणि नंतर येणाऱ्या सातत्यानं त्यांच्या पक्षाच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया आणि शिवाय जयंत पाटील यांची विलिनीकरणासंदर्भात येणारी प्रतिक्रिया, या काही चार पाच घडामोडी अत्यंत महत्वाच्या आहे. याला आपण एकमेकांना जर जोडून बघण्याचा प्रयत्न केला तर वेगवेगळे अर्थ अर्थात निघतात, पण खूप याचं काही कठोर विश्लेषण या घडीला आपण नाही करू शकत. याचं कारण असं की मुळात ज्या पहिला उपमुख्यमंत्री होण्याचा मान त्यांना मिळाला सुनेत्रा पवारांना, त्या कुठल्या राजकीय सगळ्या अवस्थेमध्ये मिळालेला आहे, कुठली एक अत्यंत वेगळी विचित्र अशी राजकीय व्यवस्था निर्माण झाली आणि त्यातनं त्यांना हा निर्णय घ्यावा लागला. पण त्यांच्या मनामध्ये एक गोष्ट मात्र नक्की असेल जी प्रसार माध्यमांसमोर सातत्याने येते की शरद पवारांना का माहिती नाही आणि शरद पवार यांनी असं का म्हटलं असावं की त्यांना मला अजिबात याची कल्पना नव्हती, जे काही वाचलं मी ते वर्तमानपत्रात वाचलं किंवा वृत्तवाहिन्यांमध्ये त्यांनी बघितलं असेल. तर ही थोडी अनाकलनीय गोष्ट होती, ज्याचं कारण मी अगोदरच सांगितलं की आता पवार कुटुंबीय सगळं एकत्र आलं होतं आणि सुनेत्रा वहिनींनाही कमालीचा आदर हा शरद पवारांच्या बाबतीत आहे. भलेही सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे या एकमेकांच्या विरोधात लढल्या, युगेंद्र पवार वर्सेस ajit pawar अशी ही एक निवडणूक आपण बारामतीमध्ये पाहिली. पण हे सगळं होत असताना सुद्धा ajit pawar जितक्या वेगानं शरद पवारांसोबत संवाद साधत होते, एकत्र येत होते, त्यांची बॉडी लँग्वेज ही तशीच होती. मला असं वाटतं अजित पवारांच्या मनामध्ये ती सल असावी की जे झालं ते विसरून आपण पुन्हा एकत्र आलं पाहिजे. शिवा शेवटी पवार कुटुंबीय हे एकत्र आहे आणि ते एकत्र राहण्यामागे शरद पवारांची भूमिका, सुप्रिया सुळे यांची भूमिका, तशी अजित पवारांची भूमिका सुद्धा ही खूप महत्वाची आहे. त्या बाबतीत ते खूप लवचिक दिसले आणि दोन तीन कार्यक्रम असे झाले की त्या कार्यक्रमातनं सुद्धा आपल्याला लक्षात आलं प्रतिभा की सगळं कुटुंब पुन्हा एकदा एकत्र येऊ शकतं. त्यांची मानसिक तयारी तशी दिसते आणि लग्नाच्या कार्यक्रमामध्ये, सोहळ्यामध्ये तर सगळे कुटुंबीय आनंदित होते. आणि सुप्रिया सुळे सुद्धा तुम्हाला कदाचित असं वाटू शकेल की त्यांचं वागणं हे थोडंसं खूप उत्साहाचं असेल, पण तरी सुद्धा आपल्याला सातत्यानं सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याची जी काही भूमिका होती ती सुप्रिया सुळे यांची दिसली. त्यातनं काही राजकीय गणित वेगळी असू शकतील. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलिनीकरणाचा मुद्दा हा खूप दूर लोटला गेला, तो लटकलेला आहे अर्थातच, पण जे काही अगोदर व्हायचं म्हणजे जे जी गोष्ट पार पाडायला पाहिजे पक्षाच्या नेत्यांनी पार पाडण्यासाठी आपली भूमिका वठवलेली आहे. प्रतिभा,
अगदी बरोबर आहे. आणि आपण आत्ता जर बघितलं तर दोन गोष्टी, एकीकडे शरद पवार यांनी सकाळी सांगितलं की मला याबद्दल काही कल्पना नाही, त्यांनी काही विशिष्ट नेत्यांची नावं घेतली आणि उघड एक झालं की सुनेत्रा पवार यांच्या हातामध्ये ही सूत्र जात आहेत, जर राष्ट्रवादी पक्ष जो अधिकृत पक्ष अजितदादांकडे होता.
सुप्रिया सुळेंनी संध्याकाळी जी प्रतिक्रिया दिली त्या आपल्या काकींना म्हणजे अजितदादांच्या आईंना भेटायला गेल्या, त्यानंतर त्या बाहेर पडल्या आणि त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की मी काकींना विचारायला गेले, त्यांची परवानगी मागायला गेले की देशाचं बजेट आहे आणि मला दिल्लीत जावं लागेल, मी जाऊ की नको. आणि त्यानंतर त्यांना जेव्हा एकंदरच या शपथविधीबद्दल विचारण्याचा प्रयत्न झाला ते आणि ते पवार साहेबांना माहीत नव्हतं का याबद्दल, तर तेव्हा त्यांनी रामकृष्ण हरी अशी त्यांची एक जी त्यांनी त्यांच्या पक्षासाठी टॅगलाईन एका अर्थाने घेतलेली आहे ती सांगितली. ऐकूया आधी सुप्रिया सुळे नेमकं काय म्हणतायत ते.
आप आप लोग आप लोग सब ठीक है
पार्थ पवार पार्थ पवार आहेत.
एक दोन मिनिटं.
ताई? आप
ताई, प्लीज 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 एवढं एक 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 प्लीज ताई.
एक शपथविधीला साहेबांना बोलवलं नाही, विश्वासात घेतलं नाही, आपण गेलता.
अरे रोक ना भाऊ, रोक ना लागा, आम्ही तुमच्यासाठी थांबलो.
सगळा सगळा महाराष्ट्र बघतोय की पवार साहेब का शपथविधीला नाही. एकच शब्द.
रामकृष्ण हरी.
मागे सर.
मोर ना.
ताई, फक्त एकच मिनिट, फक्त एक मिनिट,
एकच एकच बोला.
एक एक हाँ, दिल्ली जा रहे हैं आप ताई, दिल्ली जा रहे हैं?
एकच मिनिट ताई, एकच मिनिट. काय का दिल्लीला जाणार आहे तुम्ही?
काल बजेट, उद्या बजेट सेशन आहे,
हाँ
अरे थांब ना दादाला का थांब ना, धडकून पडेल आम्ही.
त्याच्यामुळे मी आशा काकी, मी बजेट सेशन आहे म्हणून मी आशा काकींना भेटायला गेले.
हाँ,
मी आशा काकींची परवानगी घेतली की आशा काकी उद्या बजेट आहे तर मी जाऊ का? काकी म्हणल्या हो, देशाचं बजेट आहे आणि मी फ्लोअर लीडर आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची.
यस.
तर काकी म्हणल्या नाही, मी काकींची परवानगी घेऊन आज दिल्लीला बजेट सेशन.
काकी कैसे हैं? काकी कैसे हैं? आपने उनसे मुलाकात? आप आप लोग आप लोग सब ठीक है
पार्थ पवार पार्थ पवार आहेत.
एक दोन मिनिटं.
ताई? आप
ताई, प्लीज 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 एवढं एक एक
एक
शपथविधीला साहेबांना बोलवलं नाही, विश्वासात घेतलं नाही, आपण गेलता.
एक प्लीज ताई. अरे रोक ना भाऊ, रोक ना लागा, आम्ही तुमच्यासाठी थांबलो.
सगळा सगळा महाराष्ट्र बघतोय की पवार साहेब का शपथविधीला नाही. एकच शब्द.
रामकृष्ण हरी.
आपण बघितलं की काटेवाडीतलं शरद जे अजितदादांचं घर होतं त्या ठिकाणी त्या भेटायला गेल्या.
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून येथील कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
त्यांनी निवडणुकीच्या काळात सुद्धा असंच केलेलं होतं की ऐन निवडणुकीच्या वेळी सुद्धा त्या आपल्या काकींना भेटायला गेलेल्या होत्या आणि हे माझंही घर आहे, माझ्या काकीचं घर आहे असं सांगितलेलं होतं. एकंदरच या दोघीही ज्या घरातल्या पवार घराण्यातल्या या स्त्रिया आहेत या आपापल्या पद्धतीने या सत्ता सत्तेचं जे सगळं एक समीकरण आहे त्यामध्ये काही निर्णय घेत आहेत. सुनेत्रा ताईंना अजितदादांबरोबर गेलेल्या सगळ्या नेत्यांनी आपला प्रमुख म्हणून स्वीकारलेले, त्यातून एक संदेश नक्की होता की त्यांना सुप्रिया ताईंपेक्षा सुनेत्रा ताईंच्या हाती पक्ष राहावा. कारण एक अवघड परिस्थिती होती मनोज, कारण गेले जेव्हापासून ते वेगळे झाले शरद पवारांपासून तो निर्णय सुद्धा त्यांच्यासाठी कदाचित कठीण होता, त्यांनी तो घेतला एका परिस्थितीमध्ये. पण अशा परिस्थितीमध्ये आता त्यांची परिस्थिती बिकट झाली असती जर सुनेत्रा पवार या त्यांच्या नेत्या नसत्या तर.
अगदी बरोबर. दुसरं महत्वाचं सुद्धा नंतर आणि आता पक्ष वेगळा पक्ष झाल्यानंतर आता
मनोज, आवाज हा मनोज, तुझ्या ऑडिओला प्रॉब्लेम येतोय कदाचित. असं दिसतंय की नेटवर्कचा तिथे प्रॉब्लेम असेल, त्यामुळे मनोजचा आवाज व्यवस्थित येत नाही. पुन्हा एकदा आपण प्रयत्न करूया. मनोज,
हा मला असं म्हणायचं आहे की पवार कुटुंबियांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं नेतृत्व आपल्याला दिसत आहे. एकीकडे शरद पवार, अजित पवार, नंतर सुप्रिया सुळे आणि मग रोहित पवार आणि नंतर बारामतीमध्ये अजित पवारांच्या विरोधात युगेंद्र पवार हे निवडणूक विधानसभेची लढले होते. त्यामुळे आताच्या संपूर्ण राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर सुद्धा पॉवर कंट्रोल कुठे राहील, राष्ट्रीय राजकारण कोण करेल, महाराष्ट्राचं राजकारण कोण करेल, अशा पद्धतीनं सुद्धा आपली आपली भूमिका ते मांडत असावे. पण अजित पवार आज हयात हयात नाही, त्यामुळे खूप वेगळे प्रश्न निर्माण झाले. आणि शरद पवारांच्या मनात नेमकं काही एकत्रीकरणाच्या अनुषंगानं त्या सुद्धा गोष्टी आता घडताना दिसत नाही आणि वेगळी अनाकलनीय आणि वेगानं घडणारी गोष्ट आज आपण महाराष्ट्रात पाहिली. आता पुढे काय होईल तर विलिनीकरणाचा मुद्दा हा बाजूला गेलेला आहे. आता अजित पवारांचा पक्ष त्यांच्या पद्धतीनं त्यांनी आपला वेगळा निर्णय घेतला, पण अजित पवार नसल्यानंतर तरी शरद पवारांसोबत चर्चा होईल असं त्यांना वाटलं असावं, पण तसं होऊ दिलं गेलं नाही. आणि त्यात काही प्रमुख नेत्यांनी अजित पवार गटाच्या अत्यंत महत्वाच्या खूप पवारांना पवार आपण दुसरा महत्वाचा
तर एकंदर आपण एक बघतो आहोत की आवाजाचा प्रॉब्लेम येतोय, तिथून नेटवर्क कदाचित कमी असेल.
माननीय राज्यपाल महोदय, आता शपथविधी पूर्ण झालेला.
एकंदर आपण एक बघतो आहोत की या पुढे जे होईल महत्वाचं, या पुढे जे महत्वाच्या गोष्टी होतील त्यामध्ये काही तांत्रिक गोष्टी तातडीने कराव्या लागतील.
आवाज
ते म्हणजे सुनेत्रा पवार या आपल्या राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा देतील. त्यानंतर एक त्यांना पोटनिवडणूक होऊन बारामतीमध्ये आमदार म्हणून निवडून यावं लागेल. त्याचवेळी त्यांचं जे पद रिकामं होणार आहे तिथे राज्यसभेतलं, ते नेमकं कोणाला दिलं जाईल, असे सगळे प्रश्न आहेत. आणि यामध्ये आपल्याला एकंदरच दोन्ही जे राष्ट्रवादी आहेत ते एकत्र येणार का? कारण पवारांसमोर सुद्धा, शरद पवारांसमोर सुद्धा एक प्रश्न आहे की आपल्याकडे असलेले नेते आपल्याजवळ टिकून राहावेत यासाठी काय करावं लागेल. बारा फेब्रुवारीची तारीख जर ठरली होती तर कदाचित या सगळ्या परिस्थितीमध्ये एक सामंजस्याची भूमिका घेऊन दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील.
हा एक मोठा प्रश्न आहे, त्याची उत्तरं आता लागलीच आपल्याला मिळत नाहीये प्रतिभा, कारण गोष्टी वेगानं घडल्या ज्यावर आपण आता वेगवेगळ्या कोणातनं चर्चा करतो, वेगवेगळे मुद्दे पुढे घेऊन येतोय विश्लेषणासाठी, चर्चेसाठी. पण हे फारच कठीण झालंय सांगणं, कारण शरद पवारांना काय निर्णय घ्यायचा होता संपूर्ण अंदाज त्यांच्या मनाचा शरद पवारांच्या येणं तसंही फार कठीण आहे. आणि आत्ताच्या घडीलाही सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि त्यांच्या पक्षाची सूत्र त्यांच्या हातात आल्यानंतर सुद्धा आता शरद पवार नेमकं काय आणि सुनेत्रा पवार या बारामतीमध्ये गेल्यानंतर शरद पवारांशी चर्चा करतील का? स्वतः शरद पवार जनतेशी संवाद साधायला सुरुवात केली. सुने सुप्रिया सुळे सुद्धा या संसदेत बजेटला उपस्थित होण्यासाठी निघून गेलेले आहेत. हे राज हे कुटुंब खूप सक्रिय कुटुंब आहे. कितीही मोठं दुःख आलं तरी त्या दुःखाला बाजूला सारत पचवत समाज आणि राजकारण करताना, सत्ताकारण करताना आपण पाहिलेलं आहे. आता हा कुटुंबातला एक दुःखातला भाग एका बाजूला आणि दुसरीकडे सत्तेचं राजकारण हे अत्यंत वेगळं आहे, आपण अनेकदा पाहिलेलं आहे. आता कमान पक्षाची सुनेत्रा पवार यांच्या हातात आली. बघा आता या दुःखातनं बाजूला थोडंसं बाजूला ठेवून त्या मुंबईत आल्या, पुन्हा बारामतीत परत जात आहेत. सुद्धा त्यांची सक्रियता इतकी वेगानं वाढेल काही दिवसानंतर की आपल्याला लक्षात येणार नाही की सुनेत्रा पवार या मंत्रालयात येतील, खात्याचा कारभार सांभाळतील. अर्थ खातं त्यांना निश्चितच आता मिळणार नाही, पुढे कदाचित कदाचित मिळणार सुद्धा नाही, कारण ते खातं अत्यंत क्लिष्ट, अवघड आहे, आव्हानात्मक आहे. पण एक सुनेत्रा पवारांचं व्यक्तिमत्व जर आपण पाहिलं तर त्याची आपण जर चर्चा केली तर समाजकारणाच्या अगदी उद्योग विभागामध्ये त्या सक्रिय होत्या, कारण बारामतीच्या टेक्स्टाईल पार्कचं नेतृत्व त्यांनी केलं, सामाजिक उपक्रम सुरू होते, पर्यावरण विषयाचे उपक्रम त्यांचे सुरू होते. आज त्यांची बॉडी लँग्वेज जर आपण पाहिली शपथ घेताना तर त्या अजिबात डगमगल्या नाही, अडखळल्या नाही, कॉन्फिडंट वाटल्या. पण गडद छाया दुःखाची त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होती. चेहराही त्यांचा, त्यांची नजरही खाली होती, त्या थेट त्यांची नजर पुढ समोर उपस्थित समुदायाला भिडणारी नव्हती. आणि असं सगळं असताना त्यांच्या अनुभवाचा फायदा खूप होईल आणि राजकीय कुटुंबातच त्यांची वाढ झाली. पद्मसिंह पाटलांच्या त्या भगिनी आहेत आणि राणा जगजितसिंह त्यांचे भाचे आहेत. असं सगळं असताना मला असं वाटतं त्या खूप धैर्यानं सामोरे जातील या राजकारणाला, सत्ताकारणाला आणि पक्षाची सूत्र त्यांच्या हातात त्या त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना खूप आवश्यक वाटत होतं. आणि शेवटी पवार कुटुंबीय, पवार ब्रँड अत्यंत महत्वाचं आहे. आपण महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा पाहिलं, देशाच्या राजकारणात सुद्धा आपण पाहिलं की त्या परिवाराचा प्रभावच जनमानसावर, त्यांच्या कार्यकर्त्यावर अधिक असतो. त्यामुळे आत्ताच्या घडीला सुप्रिया सुळे यांच्या हाती सूत्र देणं हे त्यांच्या नेत्यांना खूपच आवश्यक वाटलं. उद्या पवारांनी जर काही वेगळा निर्णय घेतला तर मग मात्र फार कठीण होऊन बसेल. शरद पवारांना ती स्पेस मुळात पटेल, तटकरे आणि भुजबळांनी अजिबात दिली नाही.
हाच एक महत्वाचा मुद्दा आजच्या घडीला चर्चेला येतोय. आणि मग शरद पवार नेमकं काय करतील पुढच्या काही काळामध्ये हे बघावं लागेल, कारण शरद पवार यांना बराचसा आपल्या पक्षाच्या पक्षाचा अनुभव आहे. फूट पडल्यानंतर सुद्धा त्यांनी अत्यंत वेगानं हालचाली केल्या, आठ त्यांचे खासदार निवडून आले. विधानसभेमध्ये मात्र त्यांची संख्या कमी झाली. एक चिवटपणे एक राजकीय जी काही लढत त्यांनी दिली ती सुद्धा आपण पाहिली. आणि शिवाय महाविकास आघाडीचं राजकारण त्यांनी सांभाळलं. हे सगळं होत असताना महाराष्ट्रामध्ये अत्यंत वेगानं सगळ्या घडामोडी घडतायत. काहींचा अंदाज आपल्याला लागतो, काहींचं विश्लेषण आपण करू शकतो, पण येत्या काही दिवसामध्ये शरद पवारांची भूमिका नेमकी काय असेल ते पाहणं तितकंच महत्वाचं आहे. कुटुंब एकत्र येत असताना सुनेत्रा पवार पक्षाच्या हितासाठी त्यांच्या नेत्यांच्या मनाप्रमाणे वागल्या, हा एक त्यातला महत्वाचा मुद्दा आपल्याला दिसतोय. आणि दुसरीकडे कुटुंब एकत्र येत होतं, ते एकत्र आहेत, सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्या, पण शरद पवार सुनेत्रा पवार यांना किती ताकद देतील हा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. बऱ्याचशा गोष्टी ज्या व्हावयाच्या होत्या त्या आता अजिबात होताना आपल्याला त्या नजीकच्या काळात दिसणार नाही. आणि उलट जे नेते अजित पवारांच्या समोर काही बोलण्याची हिंमत करत नव्हते किंवा त्यांच्या मताच्या विरोधात जाण्याच्या तयारीत नव्हते, विलिनीकरणाच्या मुद्द्यावर ते अजित पवारांच्या भूमिकेशी सहमत असल्याचं दिसत असलं तरी आताच्या घडीला त्यांची भूमिका वेगळी आहे, कारण अजित पवार हयात नाहीत. आणि दुसरीकडे शरद पवारांसोबत ते काही फार काही चर्चा करायला तयार नाहीत, कारण दोघांचे पक्ष वेगवेगळे आहेत. शरद पवारही म्हणाले की त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांना तो घ्यायचा आहे. आणि भुजबळ सुद्धा काल फडणवीसांना भेटून आल्यानंतर बोलत होते वर्षासमोर, निवासस्थानासमोर, की अजित पवार गटाच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, कारण ती चर्चा त्यांना जास्त महत्वाची वाटते. कुणीही कुणाच्या अधिकार क्षेत्रात ढवळाढवळ करायला अजिबात तयार नाही. या सगळ्या गोष्टी पुढे झाल्या असत्या जर विलिनीकरण झालं असतं, त्यातनं काही पेच उभे झाले असते, निर्माण झाले असते, पण ते पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे यांनी मिळून सोडवले असते मला वाटतं.
एक योगायोग असा आहे की गेल्या वेळी जेव्हा त्या राज्यसभेच्या खासदार झाल्या तेव्हा त्यांनी पहिलं भाषण जे सदनामध्ये केलं ते केंद्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केलं आणि अतिशय लक्षणीय अशा धीरगंभीरपणे, अर्थातच राजकारणाचा वारसा घरात आहे त्या पद्धतीने त्यांनी ते भाषण केलेलं होतं. आज या विपरीत परिस्थितीमध्ये त्या पुन्हा जेव्हा राज्याच्या सदनामध्ये दाखल होत आहेत तेव्हा त्यांना पहिल्या भाषणाची जी संधी मिळणार आहे ती सुद्धा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्येच मिळणार आहे, जे मार्चमध्ये इथे सुरू होईल. राज्याचा बजेटचं जे सत्र असेल ते. एकंदर आपण ही जर सगळी परिस्थिती बघितली तर या परिस्थितीमध्ये अर्थातच शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची आजची जर बॉडी लँग्वेज बघितली तर या सगळ्या घटनाक्रमाबद्दल ते फारसे खुश आहेत असं दिसत नाही. त्यांना अंधारात ठेवून या प्रकारचा निर्णय झाला. त्यांनीही कदाचित अपेक्षा केली नसेल की या सगळ्या वेगाने घटना आणि घडामोडी घडतील. एक पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे की शरद पवार आणि सुप्रिया सुळे आणि त्यांच्या सोबत असलेले जे नेते आहेत ते पुढचा नेमका निर्णय काय घेतात. तुमची काय मत आहेत? तुम्हाला काय वाटतं या सगळ्या वेगवान घडामोडीबद्दल आणि या ज्या पद्धतीने हा शपथविधी घडलेला आहे त्याबद्दल? हे सगळं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास मी आणि मनोज भोयर आपली रजा घेतो. धन्यवाद.